देणार नाही. आवाज कुणाचा? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देणार नाही? आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठा आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ. आज आज हा खऱ्या अर्थाने मराठ्यांचा लढा आणि एक मराठ्यांचं भविष्य होतं की वर्षानुवर्ष गेल्या चार पाच वर्षापासून मनोजदादांनी जे आंदोलन उभं केलं, लाठ्या लाठ्याचार झाल्या, सगळं झालं, पण परंतु एक अं, एक साधा तीस किलोचा माणूस या अख्ख्या मराठ्यांचं भविष्य उभं का त्या माणसाने आज केलंय. आणि खऱ्या अर्थाने आज जे अं, सातारा गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल, तर त्या शासनाने सहा ज्या मागण्या होत्या त्या शासनाने मान्य केलेल्या आहे आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाला शासनाने न्याय दिला आहे आणि मनोज दादांनी तो न्याय मिळवून द्यायचं काम केलंय. तर यापुढे भविष्यात मनोज दादांपाठीमागे हा मराठा समाज, येवला लासलगाव मतदारसंघातील समाज तो ताकदीने उभा राहील, एवढंच सांगतो.
मराठा समाजाचे महायुद्धा माननीय जरांगे पाटील यांनी गेल्या पाच सहा दिवसापासून जे उपोषण मुंबईमध्ये चालू केलं होतं, सरकारने त्या म- मागण्या मान्य केल्या. आज मराठा समाजातर्फे अंदरसूल, त्याचप्रमाणे येवला लासलगाव मतदारसंघाच्या वतीने आज अंदरसूल गावामध्ये जल्लोष व्यक्त केला आहे आणि असाच जल्लोष यानंतर माननीय जरांगे पाटील यांच्या आदेशाने आम्ही प्र प्रत्येक वेळेस करणार आहोत, एवढं सांगतो आणि थांबतो.
आज मनोजदादांनी जो मराठा समाजासाठी लढा उभारला होता त्याला खऱ्या अर्थानं आज यश आलेलं आहे. वर्षानुवर्ष खितपत पडलेला हा गोरगरीब गरजवंत मराठा याला कुठेतरी न्याय या ठिकाणी त्यांच्या उपोषणाच्या माध्यमातून मिळाला आहे. त्याबद्दल मी मनोजदादांचे देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मी सरकारचे अभिनंदन करतो व येवले लासलगाव मतदारसंघातील संप समस्त मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, इतर वेगवेगळ्या समाजातना जो काही पाठिंबा मिळाला त्या सर्व समाजाचे येवले लासलगाव मतदारसंघातील नागरिकांचे या ठिकाणी मी आभार मानतो. त्या